गेले एक महिन्यापासून सातत्याने मी महानगरपालिकेकडे लटकणाऱ्या आणि लोंबकळणाऱ्या सैल वायरींबद्दल फॉलोअप घेत आहे. प्रत्येक वेळी मी पालिकेमध्ये गेल्यानंतर उद्यान विभाग याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. पालिकेचे उपायुक्त अतिशय झोपलेले आहेत. असं वाटत आहे की त्यांनी झोपेच्या गोळ्या घेऊन ते काम करायला लागलेले आहेत. सगळीकडे आपण तुम्ही बघू शकता की वायरीच वायरी आहेत. तर या अ, गोष्टीवरती हे लोक काही कारवाई करत नव्हते. तर सदर कारवाई मी स्वतः सतरा जुलैच्या रोजी मी स्वतः त्या अ, जॅकवरती चढून पालिकेकडून कारवाई करून घेतली. पण आता तुम्ही बघू शकता, कालच पालिकेचा एक कर्मचारी या वायरीमध्ये गुंतून खाली पडलेला आहे आणि तो आता अपोलो या हॉस्पिटलमध्ये आ- भरती आहे. तर असं दुर्लक्ष करून किती नागरिकांचे जीव हे लोक घेणार आहेत? उद्यान विभागाचे दोन्ही उपायुक्त काहीच काम करत नाहीयेत. अतिशय तुम्ही बघू शकता, धोकादायक या वायर झालेल्या आहेत, पण ते लोक दुर्लक्ष करत आहेत. जणू ते कानाडोळा करत आहे या विषयाकडे. असं वाटत आहे उपायुक्तांकडे पैसे पोचलेले आहेत आणि इंटरनेट प्रोव्हाय प्रोव्हायडर जे आहेत त्यांनी ते पैसे पोचवलेले आहेत, म्हणूनच उपायुक्त झोपलेले आहेत. ज्या सैल आणि धोकादायक वायर्स ज्या पण आहेत, ज्या झाडांवरून जातात, ज्या विद्युत खांबांवरून जातात, त्यांनी तर त्वरित एक चोवीस तासामध्ये त्या काढल्या पाहिजेत आणि जेणेकरून नागरिकांना काही त्रास होणार नाही. बघू शकता की आता पालिकेचा कर्मचारी याचा जीव धोक्यात आलेला आहे. आता तरी पालिकेचे डोळे उघडणार आहेत का?